अद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त व माननीय सागर भैया गुजले गोल्डी भाई यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं आदतचं मैदान आणि आदतचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. त्या आदतच्या मैदानाचा निकाल घोषित केला जातोय. आज सुंदर असं सकाळपासून शिस्तबद्ध मैदान झालं, ज्या मैदानात एकही अपघात झाला नाही. वीस असं विना अपघाती संपन्न झालेलं हे लेंगरेकरांचं मैदान आणि या मैदानात एकही सामना नाही असं मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकवला, परंतु या ठिकाणी बैलाचं काय नाही, परंतु ड्रायव्हरनं एक चूक केली. गट मधनं काढला, गट पडेला कडनं काढला, सेमी ह्या कडनं काढला आणि फायनलला सुद्धा ह्या कडनं गाडी होती. गाडीनं सुंदर असा पळून एक नंबर केला, परंतु जे ड्रायव्हरनं कृत्य केलं त्या कृत्याची शिक्षा या ठिकाणी बैलगाडी मालकाला भोगायला लागली. त्यामुळं एक नंबर करून सुद्धा सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया शेख लेंगरे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया शेख, पोपा भैया पटेल, सागरमधने लेंगरेकरांचा उजवीला पाला जलवा आणि डावीला पाला श्री संत बाळूमामा प्रसन्न कुमारी त्रिशा देशमाने, स्वराज अमोल जाधव धैवडी यांचा आदत किंग रुद्रा पाला. रुद्रा आणि जलवाची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी कैलासवासी सौ प्रतिका संतोष लोंढे देवराष्ट्रे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी सौभाग्यवती प्रितंका संतोष लोंढे देवराष्ट्रे यांचा घरचा साज पाला. आदत किंग लकी आणि परवाची नवीन खरेदी सुलतान. सुलतान आणि लकी आजच्या या गोल्डीबाई यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं लेंगरेकरांचं एक आदत एक बैल मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील पाच नंबरचा मानकरी, ज्या पाच आणि चार मध्ये सुंदर अशी लढत झाली त्या लढतीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. त्या दोघांचं बक्षीस विभागून दिलं जाईल. त्यातली पहिली गाडी चार आणि पाच ही सामन्यातली गाडी तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी यदा ग्रुप संदीप भैया मदने लिंब.
सुंदर अशी गाडी पळाली. योद्धा ग्रुप संदीप भैया मधने लिंबकरांचा रोमन आणि त्याच्याबरोबर पाहिला प्रदीप भैया मधने पारेकरवाडी यांचा सर्जा. सर्जा आणि रोमन आजच्या या लेंगरेकरांच्या आदत मैदानातील चतुर्थ आणि पंचम मध्ये विभागून.
आणि दुसरी सामन्यातली गाडी चार आणि पाच नंबरची तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न दौलत गुंजुले यांचा मान्याबाय याही गाडीला या ठिकाणी सामन्यात विभागून बक्षीस देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री खंडोबा प्रसन्न दौलत गुजले यांचा बॉस उर्फ मन्याबाई आणि त्याच्याबरोबर पाहिला आई गावदेवी प्रसन्न कैलासवासी भगवान चांगासेठ शेळके, सह्याद्री ढाबा आदई पनवेल, विशाल कुंभार, निहाल भैया पिरजादे यांचा माऊली. माऊली आणि मन्याबाई आजच्या या मैदानातील चतुर्थ आणि पंचम क्रमांकाचे विभागून विजेते.
आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अक्षरा अक्षय घाडगे पाचवड परतावडा या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न अक्षर अक्षय घाडगे पाचवड परतवाडा, जहांगीर पैलवान वाघेरीकरांचा महाराज आणि त्याच्याबरोबर रणजित काकडे चितीकरांचा रफ्तार. रफ्तार आणि महाराज आजच्या या लेंगरेकरांच्या एक आदत एक बैल मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. दोन नंबरचा मानकर ठरला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी मातोजाने प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मा तुळजा भवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा, अनिल कदम विहापूर यांचा घरचा साज पाहिला रायफल आणि बजरंगी एका मालकाची दोन्ही बैल आणि आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला.
आणि आज संपन्न झालेलं मैदान माननीय सागर भैया गुंजुले गोल्डीबाय यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील एक नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न राजवीर गुंजुले लेंगरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला खंडोबा राजवीर गुजले लेंगरे यांचा कॉकटेल पाहिला आणि त्याच्याबरोबर जय हनुमान सुखदेव सुपनर मंगळवेढा रेड्डे दत्ता मोठे नंदेश्वर यांचा एकसष्ट फाडा हिंद केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी आदत किंग मास्तर पाहिला. मास्तर आणि कॉकटेल आजच्या या भव्य आणि दिव्य लेंगरेकरांच्या एक आदत एक बैल मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.